नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका गडकिल्ल्याला भेट दिली आहे जिथे साक्षात अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. ते ठिकाण म्हणजेच किल्ले शिवनेरी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओवर नवीन असाल तर Explore With Sudarshan या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवनेरी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील जुन्नर शहराजवळ पुण्यापासून 105 किलोमीटरवर वसलेला आहे. इसवी सन 1595मध्ये किल्ला व जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले यांच्याकडे आला. जिजाबाईंचे वडील जाधवराव यांच्या हत्येनंतर 1629मध्ये जिजाऊमाता गरोदर असताना शहाजीराजांनी त्यांच्यासोबत 500 स्वार देऊन रातोरात शिवनेरीवर नेले. शिवनेरी गडावर श्री भवानी माता शिवाई देवीला जिजाऊने नवस केला, जर आपल्याला पुत्ररत्न झाला तर त्याचे नाव तुझे ठेवीन. 19 फेब्रुवारी 1630 आणि तो दिवस उजळला ज्या दिवशी अखंड महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज नावाचं एक नवं अस्तित्व मिळालं.